नमस्कार मंडळी, कसे आहात? मी पल्लवी तुम्हा सर्वांचं Lek Belgavchi in Dubai या यूट्यूब चॅनलवरती सहर्ष स्वागत करते. तर मंडळी, लवकरच बाप्पांचं आगमन होणार आहे आणि प्रत्येकजण खूप आनंदात आहे, कारण बाप्पा प्रत्येकाच्या घरी विराजमान होत असतात. तर दुबईमध्ये कशा पद्धतीने इथे बाप्पांचं आगमन होतं किंवा कशा पद्धतीने इथे बाप्पा मिळतात, तर याचं एक शॉप आहे, त्याचं नाव आहे मधुर. तर इथे सगळ्या प्रकारचे विविध गणपती मिळतात, तर ते दाखवण्यासाठी मी तुम्हाला आज इथे घेऊन आलेली आहे. आणि हा एरिया आहे अल करामा. तर सगळीकडे गाड्यांचा आवाज येतोय, त्याच्यामुळे जास्त बोलू शकत नाही. तर थेट तुम्हाला त्या शॉपमध्ये घेऊन जाते आणि दाखवते काय आहे. चला तर मग.
हे गजानन तू आदीश्वर, तू परमेश्वर, तूच ईश्वर. सकल जगाचा तारणहार तू, या विश्वाचा पालनहार तू. मोदक प्रिय तू मंगलदाता, भक्तांची कामना पुरविता. महाद्वार या नगरीचा तू, महाद्वार या नगरीचा तू, दैवत मुचा विनायका तू, दैवत मुचा विनायका तू. हे गजानन, हे गजानन, हे गजानन, हे गजानन.
सकल जगाचा तारणहार तू, या विश्वाचा पालनहार तू. मोदक प्रिय तू मंगलदाता, भक्तांची कामना पुरविता. महाद्वार या नगरीचा तू, महाद्वार या नगरीचा तू, दैवत अमुचा विनायका तू, दैवत अमुचा विनायका तू. हे गजानन, हे गजानन, हे गजानन, हे.
भाद्रपद महिना सुरू होताच वेध लागतात ते म्हणजे गणेश चतुर्थीचे. गणेशोत्सव केवळ भारतातच नाही तर जिथे जिथे भारतीय पोचले आहेत तिथे साजरा होतो. मध्यपूर्वेतील आखाती देशांमध्ये देखील अनेक मराठी कुटुंब मोठ्या भक्तिभावाने दरवर्षी गणेशोत्सव साजरा करतात. इथे मराठी व अमराठी लोक देखील मोठ्या उत्साहात गणेशोत्सव साजरा करतात. गणपती बाप्पा स्वतः दुबईत येऊन पोचले आहेत, ते सुद्धा शाडूच्या मातीची मूर्ती. मूर्तीबरोबर गणपतीसाठी लागणारं सगळं डेकोरेशनचं सामान इथे मिळतं. मराठी माणूस जगात कुठेही असला तरी तो संस्कृती जपतो. तिथे जाऊन तो आपल्या परंपरा रुजवतो. दुबईतही गणेश उत्सव दरवर्षी अशा प्रकारे उत्साहात साजरा होतो. त्यामुळे गणपती बाप्पा मोरयाचा गजर करण्यासाठी दुबईकर देखील सज्ज झाले आहेत बरं का. डेकोरेशनचे एकापेक्षा एक वस्तू इथे उपलब्ध आहेत. मोत्यांच्या माळा, वेगवेगळे झुमर, तसेच रंगबिरंगी फुलांच्या माळा, तसेच मस्त उरली देखील इथे उपलब्ध आहेत. वेगवेगळे आकर्षक दिवे, पूजेचे सगळे सामान या एकाच ठिकाणी मिळून जाते. इंग्रजांचं राज्य पसरलं होतं. म्हणेल तितकं स्वातंत्र्य कुणालाच नव्हतं. लोकमान्य टिळकांनी लोकांमध्ये एकता बनावी, स्वातंत्र्याचं स्वप्न जागवावं यासाठी त्यांनी सार्वजनिक गणेश उत्सवाची सुरुवात केली. अठराशे चौऱ्याण्णव साली सदाशिव पेठ, विंचुरकर वाड, पुणे इथे पहिला सार्वजनिक गणपती स्थापन करण्यात आला आणि आज संपूर्ण भारत, देश विदेशात सुद्धा मोठ्या उत्साहात गणेश उत्सव साजरा केला जात आहे. वेगवेगळी तोरणं बघून मन प्रसन्न व्हायला झालं होतं. हे सगळं दुबईमध्ये मिळतं या गोष्टीवर थोडा विश्वास बसायला वेळच लागला.
बाप्पांच्या एकापेक्षा एक सुरेख शाडूच्या मूर्ती पाहायला मिळाल्या. मंडळी, या जे तुम्हाला रंगीबेरंगी शाल पांघरलेल्या मूर्ती दिसत आहेत ना, त्या सगळ्या बुकिंग झालेल्या आहेत बरं का. मंडळी, बाप्पांची ही मूर्तीची किंमत साधारण आठशे अकरा धराम म्हणजे जवळजवळ अठरा हजार पाचशे तेवीस रुपये होते बरं का. आणि ह्या मूर्त्या थोड्या मोठ्या आहेत आणि महाग आहेत. तर या मूर्त्यांची किंमत होते एकोणीसशे एक दराम म्हणजेच त्रेचाळीस हजार चारशे अठरा रुपयेपर्यंत या मूर्त्यांची किंमत जाते. तर वेगवेगळ्या मूर्तीची वेगवेगळी किंमत आहे. ह्या लहान मूर्त्या तरी मला खूपच खूपच क्यूट आणि सुंदर वाटल्या. तर ह्या लहान बाप्पांची मूर्ती साधारण एकशे एकतीस दिरहाम म्हणजेच भारतीय करन्सीमध्ये, भारतीय रुपयांमध्ये दोन हजार नऊशे ब्याण्णव रुपयाची ती मूर्ती आहे. तर हे सगळं एकाच दुकानात पाहून मला तरी खूप आनंद झाला आणि अगदी मी भारतात आहे, माझ्या माहेरी बेळगावमध्ये आहे असं फिलिंग वाटलं. मंडळी, दुबईमध्ये तर बाप्पांच्या आगमनाची जोरदार तयारी चालू झालेली आहे. तुम्हीसुद्धा तुमच्या घरी बाप्पांच्या आगमनाची जोरदार तयारी केली असेल. तर कसा वाटला आजचा व्लॉग? जर माझे व्लॉग्स तुम्हाला आवडत असतील तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्लॉग कसा वाटला हे कमेंटद्वारे कळवायला विसरू नका. चला मग भेटूयात नेक्स्ट व्लॉगमध्ये. तोपर्यंत गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. एक दोन तीन चार गणपतीचा जय जयकार.